शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळावं यासाठी मंगळवार पेठेतील रॉनिक अप्लायन्सेसमध्ये विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा वॉटर प्युरिफायर उपलब्ध झालाय. या प्युरिफायरचं मोफत प्रात्यक्षिक मिळणार असून वॉटर प्युरिफायर खरेदी करणाऱ्या ग्राहकाला घरपोच सेवा मिळणार आहे. त्याशिवाय वॉटर कूलर खरेदीवर मोठा डिस्काउंट मिळणार आहे. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील रॉनिक होम अप्लायन्सेसमध्ये वॉटर कूलरसह विविध वस्तू खरेदीवर विशेष ऑफर जाहीर करण्यात आल्या आहेत. शुद्ध पाणी मिळणं ही आता काळाची गरज बनली आहे. महागड्या वॉटर प्युरिफायरला वीज बिलाचा खर्च येतो, पण रॉनिकमध्ये विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिक वॉटर प्युरिफायर उपलब्ध झालाय. याची मूळ किंमत सहा हजार रुपये असून ऑफर किंमत केवळ दोन हजार नऊशे नव्याण्णव इतकी आहे. त्याचं मोफत प्रात्यक्षिक दिलं जाणार असून रॉनिक वॉटर प्युरिफायर खरेदी करणाऱ्यांना मोफत घरपोच सेवा दिली जाणार आहे. उन्हाळ्यानिमित्त कूलरच्या विविध मॉडेल्सवर पंधराशे रुपयांचा डिस्काउंट असून एकशे पन्नासहून अधिक डिझाईन्स इथं उपलब्ध आहेत. ही ऑफर तेवीस ते सव्वीस मार्च या चार दिवसांसाठी असून हे प्रदर्शन सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. वॉटर प्युरिफायर आणि रॉनिक कूलरच्या ऑफर्सचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.